नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा या पुढच्या भागामध्ये आज आपण चिंचवड विधानसभा मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. या मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आज सकाळपासून या मतदारसंघाची चर्चा राज्यभर, पूर्ण शहरभर, जिल्हाभर होते. त्याचं प्रमुख कारण असं आहे की दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या मिसेस अश्विनी जगताप या लक्ष्मण जगतापांच्या निधनानंतर पोटनिवडणुकीमध्ये चिंचवड मतदारसंघातून आमदार झाल्या. आता जसजशा विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले तसतसं या मतदारसंघातही काही नव्या चर्चा सुरू झाल्या. आता मी उल्लेख केला तसा आज सकाळीच अशी एक बातमी सगळीकडे आहे की अश्विनी जगताप या राष्ट्रवादी काँग्रेसकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून चिंचवडमधनं विधानसभेची निवडणूक लढणार आहे. खरं तर त्याला कारण असं आहे की त्यांच्या घरामध्ये शंकर जगताप, जे लक्ष्मण जगतापांचे बंधू आहेत, ते पण याच मतदारसंघातनं भारतीय जनता पक्षाकडनं इच्छुक आहेत आणि अश्विनी जगतापांना पुन्हा आमदार व्हायचंय. साहजिकच दोघांपैकी कोणीतरी एकच भारतीय जनता पक्षाकडनं उभं राहू शकेल आणि मग या घरातल्या वादामध्ये अश्विनी जगताप तुतारीकडनं उभ्या राहू शकतील अशा प्रकारचे संकेत आणि अशा प्रकारच्या बातम्या आज आपण माध्यमातून सकाळपासून बघितलेत. खरं तर हा मतदारसंघ हा लक्ष्मण जगतापांचा मतदारसंघ म्हणूनच ओळखला जातो. 2009, 2014 आणि 2019 अशा सलग 3 वेळा लक्ष्मण जगताप या मतदारसंघातून आमदार झाले. त्यापूर्वी ते 2009 साली विधानसभेवर निवडून जायच्या आधी ते विधान परिषदेवरती आमदार म्हणून गेले होते. 2014च्या लोकसभेमध्ये पुन्हा ते लोकसभा त्यांनी लढवली, मात्र श्रीरंग बारणे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. एकूण काय तर या मतदारसंघावरती गेली 20 वर्ष लक्ष्मण जगतापांचा प्रभाव आहे. म्हणजे चिंचवड या नावाने जरी तो 2009 ला मतदारसंघ अस्तित्वात आला असला तरी या एकूण सगळ्या भागावरती लक्ष्मण जगताप आणि जगताप फॅमिलीचं वर्चस्व सुरुवातीपासून आहे. त्यामुळे साहजिकच लक्ष्मण जगतापांच्या निधनानंतर अश्विनी जगताप आमदार झाले आणि आता शंकर जगताप पण आमदार व्हायचं आहे. त्यामुळं निश्चितपणे कदाचित वाटा वेगळ्या होऊ शकतात. अश्विनी जगताप तुतारीच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आता असं म्हणू शकत नाही आपण, मात्र त्या प्रकारच्या चर्चा, त्या प्रकारचे संकेत आजपासून आपण त्या बातम्या, आज सकाळपासून त्या बातम्या आपण बघतोय. दुसरीकडं लक्ष्मण जगताप किंवा शंकर जगताप किंवा अश्विनी जगताप यांच्या विरोधात कोण असू शकेल, तर मी आता म्हटलं तसं त्या जर तुतारीकडे गेल्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला तर निश्चितपणे त्याच उमेदवार असू शकतात. आणि कदाचित असं होऊ शकतं की शंकर जगताप आणि अश्विनी जगताप यांची समोरासमोर निवडणूक होऊ शकते, समोरासमोर येऊ शकतात. मात्र आता अजित पवारांकडे किंवा एकूण राष्ट्रवादी काँग्रेसकडे जे इच्छुक आहेत त्याच्यामध्ये <clears throat> Ashwini Jagtap जरी समजा चिंचवडमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले नाहीत तर तुषार कामटे आता शरद पवारांच्या गटामधून तिथे इच्छुक आहेत. याच्याशिवाय अजित पवारांकडे इच्छुकांची भली मोठी यादी आहे, त्याच्यामध्ये नाना काटे आहेत, त्याच्यानंतर शिवसेनेकडनं गेल्या पोटनिवडणुकीत अश्विनी जगतापांच्या विरोधात लढले ते राहुल कलाटे आहेत, अशी भाऊसाहेब भोईर आहेत, अशी अनेक नावं इच्छुकांमध्ये आहेत. मात्र ही जी निवडणूक आहे ती जगताप घरामधली, जगतापांच्या घरामधलं जे काही आता राजकारण आपण ऐकतोय त्याच्यामुळे खूप मोठी चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवरती आपण अविनाश थोरात यांच्याशी आज पुन्हा बोलणार आहोत. अविनाशजी नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही हे सगळं ऐकल्यानंतर तुमची एकूण तुम्हाला नेमकं काय म्हणायचं हे सगळं आता जे मी सांगितलं त्यावर?
पहिली गोष्ट म्हणजे अश्विनी जगताप आणि शंकर जगताप हे समोरासमोर येतील याची शक्यता मला फारच कमी वाटते. याचं कारण म्हणजे जरी आपण म्हटलं की घरामध्ये काही वाद असतील वगैरे, परंतु घरामध्ये जे मुख्य कारण असतं वादाचं म्हणजे घरामध्ये दोन जावा असतात, त्यांचं पटत नाही वगैरे, तर हे त्यांच्या घरात अजिबात नाही. म्हणजे एक माहिती मला द्यायला आवडेल की शंकर जगताप यांचा मुलगा अश्विनी जगताप यांनी दत्तक घेतलेला आहे, म्हणजे त्यांचे इतके चांगले संबंध आहेत. तर त्याच्यामुळे जर अश्विनी जगताप कुठेही गेल्या तरी शंकर जगताप त्यांच्या विरोधात लढतील का याच्याबद्दल शंका आहे. पण आता तरी जी सगळी चर्चा चालू आहे त्याला अश्विनी जगताप यांनी आपण शरद पवार गटात जाणार नाही असं स्पष्ट केलेलं आहे, तर त्याच्यामुळे आता त्याची चर्चा नाही, परंतु ही चर्चा सुरू का झाली याच्याकडे आपण पाहायला पाहिजे. हा जो चिंचवड मतदारसंघ लक्ष्मण जगताप यांचा तो मतदार बालेकिल्ला होताच, पण त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचाही हा बालेकिल्ला मानला जातो. कारण आता जी लोकसभेची निवडणूक झाली तर त्याच्यामध्ये श्रीरंग बारणे यांना 74,000 मतांचं लीड मिळालं होतं. 2019 मध्ये जेव्हा लोकसभेची निवडणुकीत पार्थ पवार उभे होते आणि पार्थ पवार यांचा दारुण पराभव झाला, त्या दारुण पराभवामध्ये चिंचवडने खूप मोठा वाटा उचलला होता. जवळजवळ 98,000 मतांचं लीड श्रीरंग बारणे यांना मिळालं होतं. तर आता इतकं जर समजा आता नुकत्याच एक 4 महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीत 74,000 मतांचं लीड मिळत असेल तर हा या मतदारसंघात आपण आपलं काही अस्तित्व राहील का अशी शरद पवारांना एक सहज शंका येऊ शकते. पण ते शेवटी शरद पवार आहेत, तर त्याच्यामुळे या मतदारसंघाचं मॅपिंग करताना या ठिकाणी कोण निवडून येऊ शकतो ह्याचं ते जे पाहत असतील तर त्यामध्ये जर अश्विनी जगताप जर इकडे आल्या तर त्या निश्चित निवडून येतील याची त्यांना कल्पना आहे. आपल्याला आठवत असेल की मागे खडकवासल्यामध्ये निवडणूक झाली होती आणि खडकवासल्यामध्ये रमेश वांजळे यांच्या दुर्दैवी निधनानंतर रमेश वांजळे यांच्या पत्नीला राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली होती. मनसे सोडून त्या राष्ट्रवादीत आल्या होत्या, त्यांचा पराभव झाला ही गोष्ट वेगळी, परंतु अशा पद्धतीने ते राजकारण होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे आता शरद पवार यांच्यावर एक आरोप नेहमी केला जातो की शरद पवारनी घर फोडलं. म्हणजे आता नुकताच एक आरोप होतोय की अहेरी मतदारसंघ जो आहे गडचिरोली जिल्ह्यातला, तिथं भाग्यश्री जे आहेत तिथले जे आत्ताचे आमदार आहेत ते त्यांची कन्या आहे, तर त्या लढाईचं चाललेलं आहे. तर त्याच्यामुळे तो शरद पवारांवर तो आरोप जो होतो, तर शरद पवार आता घर फोडणार की पक्ष फोडणार? कारण याचं दुसरं कारण असं की आत्ता शरद पवारांकडे तिथे उमेदवार नाही. आत्ता जे तिथले जे सगळे उमेदवार आहेत, तुषार कामटे जर सोडले तर बाकी नाना काटे असतील, भाऊसाहेब भोईर असतील, हे सगळे जे उमेदवार आहेत हे अजित पवार गटाकडे आहेत. आणि अजित पवार गटाकडून आयात उमेदवार त्यांना आणावा लागेल आणि तो आयात उमेदवार जो असेल तर त्याच्यावर त्यांना सगळं आपलं हे लावावं लागेल. पण जर अश्विनी जगताप असतील तर ती निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी गटाला खूप सोपी जाईल. त्याच्यामुळे ही सगळी चर्चा सुरू आहे आणि जर एवढी सगळी चर्चा होते तर त्यात कुठेतरी काहीतरी 1% तरी तथ्य असू शकतं.
काहीतरी तथ्य असतं.
त्याच्यामुळे आपण अजून वाट पाहणं गरजेचं आहे.
एक दोन गोष्टी आहेत म्हणजे तुम्ही आता बोलला त्यातनं. एक म्हणजे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्या घरामध्ये असं काही होईल आणि ते समोरासमोर लढतील अशी काही परिस्थिती, जरी आपण आता त्याचं विश्लेषण करताना बोललो असलो तरी सुद्धा एकूण तुम्ही सांगितलेल्या माहितीप्रमाणे त्यांच्या घरामध्ये समोरासमोर निवडणूक लढत होईल अशी काही परिस्थिती दिसत नाही. आणि दुसरं तुम्ही आहेरीचं उदाहरण दिलं किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातले यापूर्वीचे अनेक दाखले देत शरद पवारांच्या संदर्भात तुम्ही जे बोललात की शरद पवार घर फोडणार की पक्ष फोडणार, तर तुम्ही आता म्हटलात तसं पक्ष फोडायचा झाला, जगतापांच्या घराच्या संदर्भात आपण बोललो, पण पक्ष जर फोडायचा झाला तर त्यांच्यापुढे चांगला पर्याय जे अजित पवारांच्या गटामध्ये आता जे आहेत त्याच्यामध्ये खूप मोठी नावं आहेत, त्याच्यातली काही नावांचा आपण आता दोघांनी उल्लेख केला, तर त्याच्यामध्ये अधिक चांगला उमेदवार कोण असू शकतो?
आता 3 उमेदवार जे आहेत ते 3 उमेदवार तुल्यबळ आहेत. म्हणजे आता जी नुकतीच पोटनिवडणूक झाली होती या पोटनिवडणुकीमध्ये अश्विनी जगताप यांना राहुल कलाटे आणि नाना काटे या दोघांनी चांगली लढत दिली होती. म्हणजे सुरुवातीला ती निवडणूक खूप एकतर्फी होईल, अश्विनी जगताप सहज निवडून येतील असं वाटत होतं, परंतु त्या निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष घालावं लागलं. म्हणजे कसबा बरोबरच चिंचवडमध्ये निवडणूक होती आणि ती चिंचवडमधली निवडणूक खूप लक्ष घातल्यानंतर अश्विनी जगताप फार मोठ्या मताधिक्याने निवडून आले नाहीत.
हो, बरोबर
तर त्याच्यामुळे जर नाना काटे किंवा राहुल कलाटे हे जर आले तर कदाचित शरद पवारांसाठी ते जास्त सोपं होईल.
बरोबर.
आता दुसरी गोष्ट म्हणजे शंकर जगताप. शंकर जगताप आता भारतीय जनता पक्षाचे तिथले अध्यक्ष आहेत. तर शंकर जगताप यांना तिथले जे नगरसेवक आहेत, म्हणजे ज्येष्ठ नगरसेवक शंकर जगताप यांनी आतापर्यंत फक्त एकदाच नगरसेवक पदाचा त्यांना 5 वर्षाचा अनुभव आहे. याशिवाय बाकी म्हणजे लक्ष्मण जगताप यांचे बंधू म्हणूनच त्यांचं सगळं राजकारण चाललंय. तर त्याच्यामुळे तेथील जे आता जे नगरसेवक आहेत म्हणजे चंद्रशेखर हे असतील, नखाते असतील, संदीप कसपटे असतील, शत्रुघ्न काटे असतील, ह्यांनी 2-3 वेळा ते नगरसेवक झाले. तर त्याच्यामुळे आम्ही इतक्या ज्युनियर माणसाला आमदारकीला पाठिंबा देणार नाही अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. तर त्याच्यामुळे शंकर जगताप भारतीय जनता पक्षाकडून जर उमेदवार असतील तर कदाचित भारतीय जनता पक्षातील अनेक जण एकतर विरुद्ध बाजूला जातील किंवा त्यांना मदत करणार नाहीत. तर त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षासाठी ही अश्विनी जगताप यांची उमेदवारी ही जास्त महत्वाची असणार.
तुम्हाला आठवत असेल की आता ज्या निवडणुकीचा उल्लेख आपण केला तर नॉर्मली काय होतं की एखाद्या विद्यमान आमदाराचं निधन झालं, खासदाराचं निधन झालं आणि त्या ठिकाणी जर पोटनिवडणूक झाली तर फार काय होत नाही, त्यांच्या घरातलं जे कुणी असेल त्यांना साधारणपणे निवडून देतात. मात्र चिंचवडच्या निवडणुकीमध्ये अशी पोटनिवडणूक होत असताना सुद्धा राहुल कलाटे निवडून येतात की काय अशी परिस्थिती निर्माण, म्हणजे असं एक वातावरण तेव्हा निर्माण झालं होतं की राहुल कलाटे निवडून येऊ शकतात.
बरोबर बरोबर.
त्यामुळे समोरचे जे इच्छुक आहेत आता राहुल कलाटे कदाचित शिवसेनेत नसतील किंवा आता भाऊसाहेब भोर असतील किंवा बाकीचे नाना काटे आहेत, असे खूप लोक आहेत जे तुल्यबळ आहेत. मात्र यापैकी पवारांच्या गळाला कोण लागू शकतं?
पवारांच्या गळ्याला कोणीही लागू शकते. याचं कारण काय की आत्ताचं जे राजकारण आहे या राजकारणात रोवा मरवा अशी परिस्थिती आहे. आता ह्या सगळ्याच नेत्यांचं जर आपण एकंदर वय पाहिलं, त्यांची राजकीय कारकीर्द पाहिली तर आत्ताची निवडणूक ही अत्यंत महत्वाची. आणि आता ह्या 2024च्या विधानसभा निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं आहे की आत्ताची निवडणूक अगदी 5, 10, 15 हजार मतांच्या फरकाने लढली जाणार आहे, जिंकली जाणार आहे. तर त्याच्यामुळे आता प्रत्येक हे जे सगळे मी नावं सांगितलं, आपण जी चर्चा करतोय, या सगळे नावं जे आहेत यांची सगळ्यांची पॉकेट्स आहेत, कारण हे सगळ्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, पिंपरी चिंचवड महापालिकेच्या माध्यमातून काम केलेले आहे, तर त्याच्यामुळे त्यांची पॉकेट्स आहेत. आणि जर तिरंगी चौरंगी लढत झाली तर अगदी आपल्या पॉकेटची जी मतं आहेत आणि त्याला पक्षाची काही साथ, ह्याच्यामुळे ती मतं आपल्याला मिळू शकतात. दुसरी गोष्ट काय की शरद पवारांकडे खूप मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू झाले. अजित पवार गटातल्या अनेक नेत्यांना असं वाटतं की आता पुढचं सरकार हे महाविकास आघाडीचं कदाचित येऊ शकतं, तर त्याच्यामुळे शरद पवारांच्याकडे येण्यासाठी खूप जण इच्छुक आहेत. आता त्याच्यामध्ये शरद पवार कुणाला घेत आहेत हा महत्वाचा प्रश्न आहे.
शंकर जगतापांच्या संदर्भात तुम्ही मगाशी बोलताना म्हटलात की ते एकदाच नगरसेवक होते आणि ज्युनियर आहेत आणि बाकीचे लोक म्हणतील की यांच्यासाठी आम्ही कसं काम करणार. तर मला असं वाटतं की शंकर जगतापांचा एकूण आतापर्यंत जर हे पाहिलं आपण तर लक्ष्मण जगताप जेव्हा नगरसेवक होते किंवा आमदार होते तेव्हा त्या मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी ही बऱ्यापैकी शंकर जगताप, म्हणजे बाकीचं जे काही मॅनेजमेंट लागतं ते सगळं शंकर जगताप बघत होते.
बरोबर
आत्ताही अश्विनीताई आमदार आहेत आणि ते अध्यक्ष आहेत. तर मला महत्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की पिंपरी चिंचवड या विधानसभा मतदारसंघाची जर आपण रचना बघितली तर गेल्या काही वर्षात नागरीकरण मोठ्या प्रमाणात झालंय आणि तिथं यापूर्वीच्या निवडणुकीचा अनुभव असा आहे की स्थानिक विरुद्ध नव्या नागरीकरणामध्ये नव्यानं स्थायिक झालेले लोक, तर आताचं गणित नेमकं काय असेल?
बरोबर.
कारण पुन्हा ते शहर काही वाढलंय, त्या भागातल्या वस्त्या वाढल्यात, मोठमोठ्या इमारती झाल्यात, तर पुन्हा मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक पण तिथं आलेत आणि मग तिथल्या राजकारणामध्ये स्थानिक मतदार हा आतापर्यंत महत्वाचा राहिलाय.
बरोबर. पिंपरी चिंचवड मधला चिंचवड जो मतदारसंघ आहे तो आपल्याकडचा थोडक्यात कोथरूड असा आपण पकडू. एकतर खूप मोठं नागरीकरण झालंय, खूप मोठा विकास झालाय आणि त्याचबरोबर एक एलिट क्लास जो म्हणतात तो एलिट क्लास त्या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामुळे साहजिकच भाजपला तो मतदार मतदान करतो.
अनुकूल.
2009ची एक निवडणूक मला आठवते, त्यावेळेस लक्ष्मण जगताप अपक्ष उभे होते, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या जागा वाटपामध्ये भाऊसाहेब भोईर जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यावेळेस ते लढत होते आणि लक्ष्मण जगताप अपक्ष होते. तर त्यावेळी अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसने सगळी रसद लक्ष्मण जगतापांना पुरवली होती, तर त्याच्यामुळे जरी भाऊसाहेब भोईर काँग्रेसचे उमेदवार असेल तरी राष्ट्रवादीची त्यांना मदत नव्हती. तर त्यावेळी निवडणुकीत असं झालं होतं की साधारणतः 25वी 26वी फेरी होती आणि श्रीरंग बारणे हे 20,000 मतांपेक्षा जास्त मतांनी पुढे होते. जेव्हा आपल्याला एक माहिती आहे की जे 25-26वी फेरी असते आणि जर एक 20,000चं लीड असेल तर ते लीड तोडणं फार अवघड जातं. परंतु त्या निवडणुकीत असं झालं की त्यानंतर 25व्या फेरीनंतर साधारणतः सांगवी जो भाग आहे, तर सांगवी भाग हा पिंपळे गुरव सांगवी हा जो भाग आहे हा लक्ष्मण जगतापांचा खूप बालेकिल्ला, तर या भागाचं हे काउंटिंग सुरू झालं आणि त्यानंतर ते 20,000चं लीड तोडून 6,000 ते 7,000 मतांचं लीड घेऊन लक्ष्मण जगताप पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडून आले होते.
बरोबर.
तर त्याच्यामुळे या भागातला जो काही मतदार आहे हा जरी मतदार यातला जवळजवळ साधारणतः 60 ते 65% मतदार हा बाहेरून आलेला आहे. परंतु ह्या सगळ्या, कारण पिंपरी चिंचवडचं वैशिष्ट्य असे की तिथं राजकारणी फार स्टॉलवर्ट आहेत, त्याच्यामुळे ते प्रत्येकाचा कसा ना कसा संबंध येतो. तर त्याच्यामुळे आपण आता ही जी सगळी नावं घेतली ही सगळेच स्टॉलवर्ट लोक आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या लोकांचा चांगला संबंध आहे, बाहेरचे असो किंवा काय असो.
स्टॉलवर्ट्स
आणि एक विशेष गोष्ट आहे की पिंपरी चिंचवडमध्ये म्हणजे जसं पुण्यामध्ये जसं झालं तसं पिंपरी चिंचवडमध्ये जो बाहेरून आलेला आहे तर तो जो मतदार आहे तो परप्रांतीय नाही, तर तो महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलाय.
वेगवेगळ्या भागात.
म्हणजे एक मला उदाहरण सांगतो की पिंपरी चिंचवडमध्ये खानदेशी संघ आहे, पिंपरी चिंचवडमध्ये विदर्भी संघ आहे, पिंपरी चिंचवडमध्ये सांगलीचे ते आम्ही सांगलीकर म्हणून असे हे, तर वेगवेगळ्या भागाचं म्हणजे अनेक ठिकाणी तर उमेदवारांना ते खानदेशी लोकांकडे जावं लागतं, हे मराठवाड्यातल्या लोकांकडे जावं लागतं, असे त्यांचे गट आहेत.
हो, बरोबर. ते मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं कोकणात आलेल्या लोकांची मंडळ आहेत तशी मला वाटतं पिंपरीमध्ये आम्ही धाराशिवकर, आम्ही सोलापूरकर किंवा लातूरकर अशी खूप मंडळ आहेत.
हो
मला गेल्या आता आपण अश्विनीताई गेल्या पोटनिवडणुकीत निवडून आल्या त्या आणि त्या आधीच्या निवडणुकीचं काही आपल्याला आकडेवारीच्या नुसार काही सांगता येईल?
हो हो नाही, त्यावेळेस 3 वेळा जी निवडणूक झाली त्या तीनही वेळाच्या निवडणुकांमध्ये लक्ष्मण जगताप निवडून आले होते आणि त्यांचं मताधिक्य साधारणतः हे 20-22 हजाराचं मताधिक्य, 2009ची जर निवडणूक सोडली तर त्यांचं मताधिक्य तेवढंच राहिले. याचं कारण काय आहे की जेव्हा लक्ष्मण जगताप उभे असतात पिंपरी चिंचवडमध्ये एक म्हणजे चिंचवड मतदारसंघात एक विशेष काय आहे की जेव्हा एकाला उमेदवारी मिळते तेव्हा बाकीचे सगळे गट जे आहेत ना ते त्याच्या विरोधात काम करायला लागतात. म्हणजे चिंचवडमध्ये कुठल्याच पक्षाचे लोक हे एक संधपणे काम करत नाहीत. म्हणजे अगदी भारतीय जनता पक्ष सुद्धा त्याला अपवाद नाहीये. भारतीय जनता पक्षात सुद्धा आता अश्विनीताई जेव्हा उभ्या होत्या तर अश्विनीताईंना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच लोकांनी मदत केली असं झालं नाही, त्यातले काही नाना काटेंबरोबर गेले, काही राहुल कलाटेंबरोबर गेले. त्याच्यामध्ये चिंचवडमध्ये वेगवेगळे हे समीकरण असतात. पुढचं महापालिका निवडणूक येणार आहे, त्या महापालिका निवडणुकीत काय होणार आहे, या सगळ्या समीकरणावर ही निवडणूक होणार आहे.
अच्छा, एकूण काय तर चर्चा काही असल्या तरी अश्विनी जगताप भाजप सोडणार नाहीत, त्या तुतारी हाती घेणार नाहीत असं त्यांनी आज मला वाटतं स्पष्टीकरण दिलेलं आहे. एकूणच पुढच्या काही दिवसांमध्ये, पुढच्या महिनाभरामध्ये याच मतदारसंघासह राज्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक राजकीय घडामोडी घडणार आहेत. कदाचित याच्यामध्ये सुद्धा काहीतरी अचानक राजकीय खळबळ माजवणारी घटना, घडामोडी घडू शकतात. आपण त्याचा वेळोवेळी वेध घेणार आहोत. आजच्या भागात आपण इथंच थांबूया. उद्या भेटूया नव्या मतदारसंघासह. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.